virar च्या हॉटेलमध्ये पैसे वाटल्याच्या आरोपावरून राडा झालेला आहे. भाजपचे vinod tawde, Rajan Naik यांना लोकांनी घेरलेलं आहे. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये धुमाकूळ केलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. vinod tawde या दृश्यांमध्ये स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी vinod tawde यांना घेराव घातलेला आहे. त्यांना काही प्रश्न सुद्धा विचारण्यात आले. पैसे वाटल्याच्या आरोपावरून हा सगळा राडा झालेला आहे. हा सगळा प्रकार पैसे वाटल्याच्या आरोपावरून झाला आहे. एका हॉटेलमध्ये भाजपची बैठक सुरू होती अशी माहिती मिळते आणि त्या बैठकीच्या हॉटेल बाहेर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा सगळा राडा केलेला आहे. vinod tawde यांना घेराव घालत त्यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आता पाहायला मिळत आहे. खरं तर मागच्या काही वेळापासून हा राडा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्याचे ही दृश्य pudhari Newsवर एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पाहतो, ज्यामध्ये vinod tawde हे आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घातलेला घेराव सुद्धा आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतोय. प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विपुल, काय नेमकं घडतंय तिथे? या दृश्यांमध्ये vinod tawde पाहायला मिळत आहेत, त्यांच्या आजूबाजूला बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घातलेला घेराव पाहायला मिळतोय. नेमकं काय घडतंय तिथे?
पैसे वाटतानाचा व्हिडिओ त्यामध्ये दिसत आहे. व्हिडिओ जर आपण पाहिलं तर ते यामध्ये जे डायरी घेऊन बसलेले आहेत, प्रत्येक कर्मचाऱ्याला उमेदवार त्यांचे जे आहेत त्यांना ते 2000 रुपये तर 3000 रुपये देण्यात आले होते आणि हे याची माहिती बविआच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यानंतर घटनास्थळी संपूर्ण बविआचे कार्यकर्ते पोहोचले आणि त्यामध्ये प्रचंड राडा सुरू झाला आणि यामध्ये हॉटेलची मोठ्या प्रमाणात तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. तसंच अनेक कार्यकर्ते महिला आहेत त्या चक्कर येऊन पडलेल्या आहेत. तसंच आता बहुजनचे आमदार हितेंद्र ठाकूर हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि vinod tawde हे पोहोचलेले आहेत आणि त्यामधून आता चर्चा सुरू झालेली आहे. आता आपण पाहू शकतो या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांचा जो गोंधळ आहे तो अजूनही सुरू आहे.
विपुल, खरं तर या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय कशा प्रकारे गोंधळ निर्माण झालेला आहे. पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात पोहोचलेले आहेत. पोलिसांकडून मध्यस्थी करण्याचा काही प्रयत्न होतोय का?
या ठिकाणी पोलीस वाटा देखील मागवण्यात आलेला आहे. तसंच आपण पाहू शकतो या ठिकाणी हॉटेलच्या चारही बाजूने मोठ्या प्रमाणात पोलीस बदल तैनात करण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी आतमध्ये जे लोक आहेत त्यांना बाहेर सोडण्यात आलेलं नाहीये. तसंच आता आमदार हितेंद्र ठाकूर आणि vinod tawde यांच्यामध्ये आता आतमध्ये चर्चा सुरू आहे आणि नेमकं आता या नंतर काय आता माहिती देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नाही, खरं आहे, तुम्ही ज्याप्रमाणे सांगताय त्याप्रमाणे हितेंद्र ठाकूर आणि vinod tawde यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. अर्थात कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. कार्यकर्त्यांची नेमकी काय भावना आहे? कार्यकर्ते इतके आक्रमकपणे vinod tawde यांना घेराव घालून नेमकं काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं?
कार्यकर्त्यांचा तो bjp चोर आहे चोर आहे अशा घोषणा देत या ठिकाणी कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे. तसंच धक्काबुक्की यामध्ये करण्यात आलेली आहे. तसंच कार्यकर्त्यांमध्ये अनेक ज्या महिला आहेत त्या जखमी झालेल्या आहेत, त्यांना रुग्णालयात देखील पाठवण्यात आलेलं आहे.
हा बरं, महिला जखमी झालेली आहेत म्हणजे ही गंभीर बाब आहे. खरं तर virar मध्ये हा सगळा प्रकार घडतोय. मागच्या किती वेळापासून साधारण हा सगळा प्रकार घडतोय, म्हणजे अगदी सुरुवात किती वाजता झाली आणि कुठे कशा प्रकारे सुरुवात झाली? विनोद तावडेंना घेराव घालण्यात आला, त्यानंतर भाजपचेही कार्यकर्ते आले, नेमकं क्रमशः नेमकं काय काय घडलंय आतापर्यंत त्या हॉटेलच्या बाहेर?
आतापर्यंत भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड वाद झालेला आहे. भव्य आणि भाजपचे कार्यकर्ते एकामेकांमध्ये भिडलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये कधी 2 तासापासून प्रचंड दोघांमध्ये गोंधळ सुरू आहे. तसंच या ठिकाणी आपण पाहिलं तर आता आमदारांनी त्यांना त्यांच्याशी बातचीत सुरू आहे, त्यामुळे काही कार्यकर्ते थांबले आहेत. मात्र जे कार्यकर्ते पळतात त्यांना पकडण्याचं काम भव्याचे कार्यकर्ते या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच आता जे bjpचे जे कार्यकर्ते जसा रस्ता मिळेल त्या रस्त्याने ते पळण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्याकडे पाकिटं सुद्धा मिळालेले आहेत. नेमका त्या पाकिटानंतर नेमकी काय कारवाई केली जाईल हे पण आता महत्वाचं ठरणार आहे.
बरं, तुम्ही ज्याप्रमाणे माहिती देताय त्याप्रमाणे पाकिटं सुद्धा मिळालेली आहेत अशी माहिती तुमच्याकडून मिळते. आत्ताच्या घडीला आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर दोन बातम्या पाहतो. एक बातमी संभाजीनगरमधली आहे. विपुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ही दोन दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. एकीकडे vinodtawade हे उपस्थित असताना बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे virar मध्ये आक्रमक झाले. भाजपकडून पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यामुळे हे कार्यकर्ते आक्रमक झाले. विनोद तावडेंना घेराव घालण्यात आला. तर दुसरीकडे संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांच्यावर आरोप करण्यात आले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते असलेले अंबादास दानवे यांनी एक पोस्ट करत त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. पैसे वाटपाचे आरोप करण्यात आलेले आहेत. तसंच बोटाला शाई लावून मतदान न करता पैसे दिले जात आहेत असा आरोप हा अंबादास दानवे यांनी केलेला आहे. या दोन बातम्या आपण पाहतोय. खरं तर दोन्हीकडे पैशांचा उल्लेख आहे, पैसे वाटपाचा उल्लेख आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये पैसे वाटप होत आहेत का, आणि जर होत असेल, पैसे वाटप होत असेल तर निवडणूक आयोग नेमकं यावर काय कारवाई करणार, पोलीस नेमके काय कारवाई करणार, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आत्ताच्या घडीला आपण ही दोन दृश्य पाहतोय. एकीकडे virar मध्ये विनोद तावडेंवर आरोप लावण्यात आलेले आहेत, भाजपवर आरोप लावण्यात आलेले आहेत की पैसे वाटप केलं जात आहे. तर दुसरीकडे संभाजीनगरमधली सुद्धा आपण दृश्य पाहतोय. जो व्हिडिओ अंबादास दानवे जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, संभाजीनगरमधले ठाकरेंचे नेते आहेत, त्यांनी एक पोस्ट करत संजय शिरसाटांवर आरोप केलेला आहे. संजय शिरसाट जे शिंदेच्या शिवसेनेचे नेते आहेत, प्रवक्ते आहेत, त्या संजय शिरसाटांवर आरोप करण्यात आलेला आहे. पैसे वाटपाचा आरोप करण्यात आलेला आहे. पैसे घ्यायचे आणि बोटाला शाई लावायची, बोटाला शाई लावली की मग पैसे घ्यायचे, अशा प्रकारचे आरोप हे करण्यात आलेले आहेत अंबादास दानवे यांच्याकडून. अर्थात संजय शिरसाट यांनी त्यावर प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे, आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र हे आरोप केले जात आहेत, या आरोपांमध्ये जर काही तथ्य असेल, जर पैशांचा वापर होत असेल तर त्यावर निवडणूक आयोग नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आचारसंहितेच्या काळामध्ये पैशांचा अशा प्रकारे जर वापर होत असेल आणि ते जर इतर पक्षांच्या निदर्शनास येत असेल तर मग निवडणूक आयोगाच्या निदर्शनास काय येत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच संदर्भातल्या या दोन बातम्या आपण आत्ताच्या घडीला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर एक्सक्लुझिव्ह अशा प्रकारे पाहतोय.
पहिली दृश्य ही virar मधली आहेत. virar मधल्या एका हॉटेलमध्ये भाजपची काहीशी बैठक सुरू होती. त्या बैठकीच्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राडा केला. बरं, हा राडा का केला तर त्या कार्यकर्त्यांचा असा आरोप आहे की या बैठकीच्या आडून पैसे वाटप केले जात आहेत आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांनी राडा केला. त्यानंतर भाजपचे कार्यकर्तेही काहीसे आक्रमक झाल्याचं समजलं, काही महिलांना दुखापत झाल्याचं समजलं. तर vinodtawade आणि हितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये आत्ताच्या घडीला बैठक सुरू असल्याची आत्ताची माहिती मिळते. तर दुसरी बातमी जी आपण पाहतोय ती संभाजीनगरमधली. संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट जे शिंदेच्या शिवसेनेचे नेते आहेत, संभाजीनगरमध्ये प्रतिनिधित्व करतात, शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, त्यांच्यावर अंबादास दानवे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद ज्यांच्याकडे आहे, त्यांनी एक्स पोस्ट करत आरोप केलेले आहेत. खरं तर दोन्हीकडे पैसे वाटपाचा आरोप केला गेला आणि दोन्हीकडे हा आरोप हा सत्ताधारी पक्षांवर केला गेला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग यावर काय कारवाई करतं, चौकशी कशा प्रकारे केली जाते, या आरोपांची दखल घेतली जाते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. virar मधली घटना यासाठी महत्त्वाची म्हणावी लागते कारण काही महिला जखमी झाल्याची माहिती ही आपल्या स्थानिक प्रतिनिधी असलेले विपुल पाटील यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे जर महिला जखमी होत असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात जर राडा झाला असेल तर ही गंभीर बाब आहे. निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे आणि या संदर्भातली एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. खरं तर पोलिसांचा फौजफाटा सुद्धा virar मध्ये त्या हॉटेलच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पोहोचलेला आहे असं समजतंय. अगदी हॉटेलला चारी बाजूंनी पोलिसांनी घेराव घातलेला आहे असं सुद्धा आपल्या प्रतिनिधींनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याची ही दृश्य आपण पाहतोय. vinodtawade हे हॉटेलच्या आतमध्ये असताना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी vinodtawade यांना घेराव घातलेला आहे आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये संभाजीनगरमध्ये जे आरोप करण्यात आले, जे आरोप अंबादास दानवे यांच्याकडून करण्यात आले, संजय शिरसाट यांच्यावर आरोप केले गेले, त्याचे दृश्य, जो व्हिडिओ अंबादास दानवे यांनी एक्स या सोशल मीडिया माध्यमावर, जे आधी ट्विटर होतं त्या माध्यमावर पोस्ट केलेले आणि आरोप केलेले आहेत, तो व्हिडिओ सुद्धा आपण पाहतोय. त्या व्हिडिओ सकट आरोप हे अंबादास दानवे यांनी केलेले आहेत. तर संजय शिरसाट यांनी या आरोपांना प्रत्युत्तर दिलेलं आहे, आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. माझ्या कोणत्याही माणसाने पैसे वाटप केलेले नाहीत असं संजय शिरसाट यांचं म्हणणं आहे. मात्र अंबादास दानवे यांनी पोस्ट केलेला हा व्हिडिओ मग नेमका कोणाचा, नेमका कुठला, संजय शिरसाट यांचे कार्यकर्ते नसतील तरी सुद्धा पैसे वाटप होत आहे, मध्ये पैसे का वाटले जात आहेत, ते इतर कोणाचे कार्यकर्ते आहेत का, या सगळ्याचा तपास होणं गरजेचं आहे आणि या सगळ्याचा तपास निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर virar मधली जी घटना आहे ती घटना अशी, vinodtawade यांच्या उपस्थितीमध्ये virar च्या एका हॉटेलमध्ये भाजपची बैठक सुरू होती अशा प्रकारची माहिती आहे. मात्र या बैठकीच्या आडून कार्यकर्त्यांना पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप हा बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. हा आरोप मनात ठेवून हे कार्यकर्ते त्या हॉटेलच्या परिसरात पोहोचले, त्यांनी हॉटेलला घेराव घातला, त्यांनी vinodtawadeंना घेराव घातला, राजन नाईक यांना घेराव घातला आणि या सगळ्या झटापटीमध्ये काही महिला जखमी झाल्याची गंभीर बाब, गंभीर घटना ही घडलेली आहे अशी माहिती आपल्या स्थानिक प्रतिनिधींनी दिलेली आहे. त्यामुळे ही घटना महत्त्वाची आणि त्या संदर्भातली virar च्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं त्या संदर्भातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अगदी कार्यकर्ते इतके आक्रमक झालेले आहेत की ते हॉटेलच्या टेबलवर सुद्धा उभे असलेले आपण पाहतोय. पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, मात्र पोलिसांच्या उपस्थितीत सुद्धा बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आक्रमकपणा हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाहीये. खासदार संजय राऊत, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलेला आहे, एक्स माध्यमावर पोस्ट केलेला आहे, भाजपचा खेळ खल्लास, जे काम निवडणूक आयोगानेच करायला हवं होतं ते काम ठाकूरांनी केलं, निवडणूक आयोग आमच्या बॅगा तपासतं आणि तिकडे शेपूट घालतं, अशा प्रकारची टीका ही संजय राऊतांनी एक्स या समाज माध्यमावर, ट्विटर या सोशल मीडियावर पोस्ट करून केलेली आहे. हाच व्हिडिओ संजय राऊत यांनी ट्विटरवर पोस्ट केलेला आहे आणि त्यासोबत त्यांनी हा तपशील लिहिलेला आहे. त्यांनी नेमका काय तपशील लिहिला आहे आपण पुन्हा एकदा पाहूया. भाजपचा खेळ खल्लास, जे काम निवडणूक आयोगानेच करायला हवं होतं ते काम ठाकूरांनी केलं. अर्थात बहुजन विकास आघाडीचे ठाकूर यांच्याविषयी संजय राऊत बोलतायत. निवडणूक आयोग आमच्या बॅगा तपासतं आणि इकडे शेपूट घालतं. खरं तर निवडणूक आयोगाकडून बॅगा तपासल्या गेल्या. uddhav thackeray ची बॅग सर्वात आधी तपासली गेली, त्यानंतर मोठ्या प्रमाणावर टीका सुद्धा केली होती, विरोधक आक्रमक झाले होते, त्याचा कुठेतरी एक उल्लेख संजय राऊतांनी पुन्हा एकदा आपल्या ट्विटमधून केलाय. मात्र आत्ताच्या घडीची मोठी बातमी ही की virar मध्ये विनोद तावडेंवर आरोप करण्यात आले, संभाजीनगरमध्ये शिरसाटांवर आरोप केले गेलेत, दोन्ही ठिकाणी आरोप केले गेले ते सत्ताधारी पक्षांवर, सत्ताधारी पक्षातील नेत्यांवर, आणि त्यामुळं ही गंभीर बाब आहे. virar च्या घटनेमध्ये तर काही महिला जखमी झाल्याची, काही महिला कार्यकर्त्या जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. virar मध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे प्रचंड आक्रमक झाल्याचे दृश्य हे आपण pudhari newsच्या टीव्ही स्क्रीनवर एक्सक्लुझिव्ह अशा प्रकारे पाहतोय. तर दुसरीकडे संभाजीनगरमध्ये काय आरोप करण्यात आलेत, अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते आहेत, विधान परिषदेचे, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्याकडून हे आरोप करण्यात आलेत. संभाजीनगरमध्ये मतदान कार्ड घेऊन पैसे वाटप केल्याचा आरोप हा त्यांनी केला आहे. अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांनी हा आरोप केला आहे. पैसे वाटपाचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी पोस्ट केलेला आहे आणि तो व्हिडिओ आपण pudhari newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. संजय शिरसाटांच्या फोन नंतर 2 कोटींची रक्कम सोडल्याचाही दावा अंबादास दानवे यांनी केलेला आहे. तर virar मध्ये ही लाईव्ह दृश्य, ताजी दृश्य आपण पाहतोय virar मधली. virar मध्ये नेमकं काय घडतंय, virar मध्ये आत्ताच्या घडीला काय घडतंय, तर स्थानिक प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार आमदार हितेंद्र ठाकूर आणि vinodtawade यांच्यामध्ये आत्ताच्या घडीला एक बैठक सुरू आहे. कारण हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळे हितेंद्र ठाकूर हे त्या हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत आणि vinodtawade यांच्यासोबत त्यांची एक बैठक सुरू आहे. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की भाजपकडून पैसे वाटप केले जात आहेत, पाकिटं दिली जात आहेत, त्या पाकिटामध्ये काय आहे हे तपासलं पाहिजे. दोन्हीकडचे आरोप हे पैशांचेच आहेत, पैसे वाटपाचेच आरोप आहेत, संभाजीनगर असेल किंवा virar असेल. त्यामुळे निवडणूक आयोग नेमकी काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.